दुचाकी व चारचाकी वाहनाचा समोरासमोर झालेल्या भीषण अपघातात दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू, चारचाकी घटनास्थळावरून पसार. बाहेर गावावरून आपले राहते घरी पुसद येथे दुचाकीने येत असताना खंडाळा घाटामध्ये दुचाकीचा व चारचाकी वाहनाचा समोरासमोर भीषण अपघात झाला आणि या अपघातात दुचाकीस्वाराचा दुर्दैवी मृत्यू झाला असल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेप्रकरणी खंडाळा पोलीस स्टेशन येथे गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सविस्तर बातमी अशी की खंडाळा पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या खंडाळा घाटातील मोठी मारवाडी फाटा येथील आसपासच्या परिसरात काल दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी दुपारी अंदाजे 4 ते 5 वाजताच्या सुमारास दुचाकी व चारचाकीचा भीषण अपघात झाला. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे दुचाकीस्वार रमेश मारुती खिल्लारे, वय अंदाजे 50 वर्ष, राहणार येलदरी, तालुका पुसद हे छत्रपती संभाजीनगर येथून त्यांची दुचाकी होंडा शाईन क्रमांक MH 29 CD 1040ने छत्रपती संभाजीनगर येथून पुसद येथे येत असताना खंडाळा घाटातील मोठी मारवाडी फाट्याच्या आसपासच्या परिसरात पुसदवरून वाशिम मार्गे जात असलेल्या एका चारचाकी वाहनाची व वाशिमवरून पुसद मार्गे येत असलेल्या होंडा शाईन या दुचाकीची समोरासमोर जोरदार धडक झाली. सदर अपघात एवढा भीषण होता की या धडकेत दुचाकीस्वार रमेश मारुती खिल्लारे, वय 50 वर्ष, राहणार येलदरी, तालुका पुसद यांचा उजवा पाय कमरेतून पूर्ण चकनाचूर झाला व त्यांच्या डोक्याला जबर मार लागला. सर्वात धक्कादायक बाब अशी की एवढा भीषण अपघात होऊन सुद्धा चारचाकी वाहन त्या ठिकाणी थांबले नाही, उलट त्या चारचाकी वाहनाने तेथून पळ काढला. या घटनेची माहिती तेथील उपस्थित लोकांना होताच गंभीर जखमी असलेल्या दुचाकीस्वार रमेश मारुती खिल्लारे यास पुसद येथील मालपाणी यांच्या रुग्णालयात भरती करण्यात आले, परंतु स्थिती अतिचिंताजनक असल्यामुळे त्यांना मेडिकेअर हॉस्पिटल पुसद येथे रेफर करण्यात आले. अतिरक्तस्रावामुळे व डोक्याला लागलेल्या गंभीर मारामुळे दुचाकीस्वार रमेश मारुती खिल्लारे, वय 50 वर्ष यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. काल दिनांक 22 जानेवारी 2025 रोजीच्या संध्याकाळच्या सुमारास मृतक रमेश मारुती खिल्लारे यांच्या मृतदेहास शासकीय उपजिल्हा रुग्णालय पुसद येथे शवविच्छेदनासाठी नेण्यात आले. आज दिनांक 23 जानेवारी 2025 रोजी पोलिसांमार्फत शासकीय उपजिल्हा रुग्णालय येथे पंचनामा करण्यात आला. मृतकाच्या कुटुंबियांमार्फत खंडाळा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मिळाली आहे.
मृतक रमेश मारुती खिल्लारे यांच्या पश्चात दोन मुली, एक मुलगा, पत्नी, आई, एक भाऊ व दोन बहिणी असा आप्त परिवार आहे. दुचाकीस्वार रमेश मारुती खिल्लारे हे वसंतनगर पोलीस स्टेशन हद्दीतील मेडिकेअर हॉस्पिटल येथे मरण पावले असल्याची माहिती मिळाल्याने घटनेचा प्राथमिक तपास वसंतनगर पोलीस स्टेशनचे police head constable Vijaysinh Pratapsinh Thakur यांनी केला असून घटनेचा उर्वरित तपास खंडाळा पोलीस स्टेशनच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.